स्वतंत्रपूर्व काळात 1914 साली चिकोडीतील घोरपडे व भोसले घराण्याकडून स्थापन झालेला कुमार गजानन मंडळ यंदा 111वा गणेशोत्सव साजरा करीत आहे. विशेष म्हणजे चिकोडी शहरासह चिकोडी तालुक्यातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणून कुमार गजानन मंडळाला ओळखले जाते. शहरातील गुरुवार पेठ परिसरात असलेला गणेशोत्सव मंडळ स्वातंत्र्य लढ्याच्या काळात लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याच्या हाकेला मान देत 1914 साली चिकोडीतील घोरपडे व भोसले कुटुंबांनी या ठिकाणी सार्वजनिक गणेशाची प्रतिष्ठापना केली. हे गणेश मंडळ चिकोडी शहरातील तसेच चिकोडी तालुक्यातील पहिले गणेश मंडळ आहे. चिकोडी शहरातील 43 ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातो, पण कुमार गजानन मंडळ मात्र शहरातील पहिला सार्वजनिक गणेश मंडळ असल्याने एक वेगळे महत्त्व या मंडळाला आहे. यंदा मुंबईहून मुंबई येथील सुप्रसिद्ध मूर्तिकार राजन झाड यांच्याकडून श्री गणेशाची मूर्ती चिकोडीला आणण्यात आली. मंडळाची कार्यकर्ते अक्षय उदोसी व प्रतीक मुळे यांनी यंदाची मूर्ती दान केली आहे. 2014 साली या मंडळाने शतक महोत्सवी वर्ष साजरा केला. मंडळाकडून आजपर्यंत रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, कोरोना काळात गरजूंना मदत, अनेक सामाजिक व धार्मिक कार्यांना आर्थिक मदत यासह अनेक समाजोपयोगी उपक्रम या मंडळाकडून राबविले आहेत. 111 वर्षांपूर्वी शहरात सुरू झालेला पहिला गणेशोत्सव मंडळाची परंपरा सर्व ज्येष्ठांनी व पदाधिकाऱ्यांनी व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने जोपासत आहेत. मागील 111 वर्षात या गणेशोत्सव मंडळाकडून गालबोट किंवा अनुचित प्रकार घडलेला नाही. सर्वजण कार्यकर्ते एकत्रित एकोप्याने गणेशोत्सव साजरा करीत आहेत. खऱ्या अर्थाने या गणेशोत्सव मंडळाने लोकमान्य टिळकांनी दिलेला समता, एकतेचा व देशप्रेमाचा संदेश त्यांनी जतन केला आहे. यंदाच्या मिरवणुकीत शासनाने तर बंदी घातलेलीच आहे, पण या मंडळाने देखील शासनाकडून परवानगी मिळो न मिळो गणेश विसर्जन मिरवणुकीत डीजे डॉल्बीला फाटा देण्याचा निर्णय घेतला आहे. या व्यतिरिक्त पारंपरिक वाद्य, झांज पथक, लेझिम यासारखे पारंपरिक वाद्य वापरण्याचा निर्णय घेतला आहे. या मंडळात अध्यक्ष महेश पाटील, उपाध्यक्ष संजय भोसले, वासुदेव मिर्जी, विनोद शेटके, प्रसाद शारबिद्रे, नागेश कोल्हे, बंडा भोसले, सुमित कुर्डेकर, प्रथमेश भोपळे, आकाश उदोशी, अमित भोसले, सोमू गर्डीगुद्दी, अमित समित शेट्टी, सिद्धेश्वर पुंडीकटगी, आदित्य मुसंडी, मयूर भोसले, सुरेश शारबिद्रे यांच्यासह इतर कार्यकर्ते ही परंपरा जोपासत आहेत.
ಶ್ರೀ ಕುಮಾರ್ ಗಜಾನನ ಮಂಡಳ ಚಾಲು ಆಗಿ 1914ರಾಗ ಚಾಲು ಮಾಡಿರು. ಘೋರ್ಪಡೆ ಮತ್ತು ಭೋಸ್ಲೆ ಕುಟುಂಬದವರು ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕಿನ ಮೊದಲನೇ ಗಣೇಶ ಮೂರ್ತಿಯಾಗಿತ್ತು ಇದು. ಅದೇ ಪ್ರಮಾಣ ಅವರು ಏನು ಎಷ್ಟೋ ವರ್ಷ ಮಾಡ್ಕೋತ ಬಂದಿರು. 1992ರಲ್ಲಿ ಅವರು ಇಲ್ಲಿಂದ ಭೋಸ್ಲೆ ಅವರು, ಘೋರ್ಪಡೆ ಅವರು ಇಲ್ಲಿಂದ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾಗ ಎಲ್ಲ ಈ ಓಣಿಯ ಹುಡುಗರು ಕೂಡಿ, ಓಣಿಯಲ್ಲಿ ಕೂಡಿ ನಾವು 1992ರಲ್ಲಿ ಇದನ್ನು ನಾವು ಕುಮಾರ ಗಜಾನನ ಮಂಡಳವನ್ನು ನಡೆಸಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಅದೇ ರೀತಿ ಈ ವರ್ಷ ತನಕ 1925, 11, 1914ರಲ್ಲಿ 100ನೇ ವರ್ಷದ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ 111ನೇ 2025ರಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಈಗಿನ ನಮ್ಮ ಯಂಗ್ ಜನ್ರೇಷನ್ ಕೂಡಿ ಎಲ್ಲರೂ ಮಾಡಿಸಿ, ಅವರೆಲ್ಲ ಇದನ್ನು ಮಾಡಿ ಬೊಂಬೈದಿಂದ ಅವ್ರ ಮೂರ್ತಿನೂ ತೊಗೊಂಬಂದಾರ ಹೋಗಿ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಮಹಾಪ್ರಸಾದ ಇದನ್ನು ಮಾಡ್ಕೊತ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ 2014ರಲ್ಲಿ ನಾವು 100 ವರ್ಷದ ಇದನ್ನು ಮಾಡಿದ್ವಿ. 100ನೇ ವರ್ಷದ ಉತ್ಸವ ನಮ್ಮ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಾಗ ಆ ಟೈಮ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಡಾಲ್ಬಿ ಇಲ್ಲ, ಡಾಲ್ಬಿಯನ್ನು ಎಲ್ಲ ಹುಡುಗರು ಕೂಡಿ ನಮ್ಮ ಯಂಗ್ ಬಡ್ಸ್ಗಳನ್ನ ಬೇಡ ಅಂತಂದು ಈ ಸಲ ಅವರು ಮಾಡ್ಯಾರ, ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಮಾಡಿ ಇದ್ರ ವಾದ್ಯ ಮಾಡಿ ಚಾಲೂ ಮಾಡಿ
सन 1914 साली कुमार गजानन मंडळ गुरुवारपेठ चिक्कोडी यांनी बसवलेली पहिली तालुक्यातली प्रतिष्ठान मूर्ती, तसंच भोसले घोरपडे परिवारतर्फे बसवलेली मूर्ती. व त्याप्रमाणे आज ह्या 2025पर्यंत ही परंपरा गणेश उत्सवाची आम्ही चालवत आलो आहे. तसेच पहिला होते जे आम्हाला काय माहिती आहे, आम्हाला कळतापैकी महेश पाटील, हे संजू भोसले, वसंत भोसले यांनी सगळे चालवत आलेलं आहे. मग ह्याच्या पुढं जर आता 2025पर्यंत आम्ही चालू केलेली ही परंपरा निष्ठावंतानं चालू आहे.
चालेल.
ते 11 वर्षाला आज चालू आहे. तर्फे आयोजित केलेलं गेलेलं ह्या वर्षी मंडळ 111 तर्फे मुंबई मूर्ती आणलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे महाप्रसादचं आयोजित केलं जातं आहे आणि जे काय ते सामाजिक कार्य असतं ते समाज मंडळातर्फे केलं जातं आहे. डॉल्बीला यावर्षी 111 सगळ्या मुलांचा साथ असल्यामुळं डॉल्बीला निषेध केलेला आहे. पारंपरिक लावून गणपतीला आगमन केलेलं आहे.
1914ರಲ್ಲಿ ಭೋಸ್ಲೆ ಮತ್ತು ಘೋರ್ಪಡೆ ಪರಿವಾರದಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾದ ಈ ಗಣೇಶ ಚತುರ್ಥಿಯನ್ನು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ಈ ವರ್ಷ 111ನೇ ವರ್ಷ ಮತ್ತು ಒಳ್ಳೆಯ ವಿಭಜನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ. ಮತ್ತು ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ನಮ್ಮ ಮಂಡಳ ವತಿಯಿಂದ ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ. ಮತ್ತು ವರ್ಷ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಅಂತ ಬರ್ಬರ್ತ ನಮ್ಮ ಮಂಡಳದ ಹೆಸರು ಹೆಚ್ಚಾಗಿದ್ದು ಹೊರ್ತಾಗಿ ಕಮ್ಮಿ ಏನು ಆಗ್ಬಾರ್ದು ರೀ. ಮತ್ತು ಎಲ್ಲರೂ ಸಾಥ್ ಕೊಡ್ತೀವಿ ರೀ. ಮತ್ತು ಇದ್ರಾಗ ಮೇನ್ ಅಂದ್ರೆ ಮಹೇಶ್ ಅಣ್ಣ, ಮಹೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ಸರ್ ರೀ ಮತ್ತು ಸಂಜು ಭೋಸ್ಲೆ ಸರ್ ರೀ, ಎಲ್ಲರೂ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ ರೀ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಹುಡುಗರು ರಾತ್ರಿ ಅನ್ನೋದಿಲ್ಲ, ಹಗಲು ಅನ್ನೋದಿಲ್ಲ, ಗಣೇಶ ಚತುರ್ಥಿ ಇತ್ತಂದ್ರೆ ಒಂದು ತಿಂಗಳು ಪೈಲನ ಅವರೆಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ಮನೆ ಕೆಲಸ ಬಿಟ್ಟು, ತಮ್ಮ ಪರಿವಾರಗೂ ಎಲ್ಲ ಬಿಟ್ಟರೆ ತಮ್ಮ ಮಂಡಳಕ್ಕೆ ದುಡಿಬೇಕಂತೇಳಿ ಒಂದು ನಿಷ್ಠೆಯಿಂದ ಮಾಡ್ತಾರೆ. ಆ ಹುಡುಗರ ಸಪೋರ್ಟಿಂದ ಇನ್ನೂ ಐತಿ, ಇನ್ನೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಮುಂದೆ ಹೋಗ್ತೈತೆ ಅನ್ನೋದು ನಮ್ಗೆ ವಿಶ್ವಾಸ ಐತ್ರಿ. ಎಲ್ಲ ಹುಡುಗರಿಗೂ ಮತ್ತು ಮಹೇಶಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರಿಗೂ ಮತ್ತು ಸಂಜಯಣ್ಣ ಬೋರ್ಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು.
ಈ ಕುಮಾರ ಗಜಾನನ ಮಂಡಳ ಗಣಪತಿಯ ವೈಶಿಷ್ಟ್ಯ ಏನೆಂದರೆ, ಯಾರಿಗೆ ಸಂತಾನ ಇಲ್ಲ ಅವರಿಗೆ ಸಂತಾನ ಭಾಗ್ಯ ಗಣಪತಿ ದೊರಕಿಸಿಕೊಡ್ತಾರೆ. ಮತ್ತು ಯಾರಿಗೆ ಗಂಡು ಮಕ್ಕಳಿಲ್ಲ ಅವರಿಗೆ ಗಂಡು ಮಕ್ಕಳು ಆಗಲಿ ಅಂತ ಗಣಪತಿ ಹರಕೆ ಹೊತ್ತ ಮೇಲೆ ಅವ್ರಿಗೂ ಗಂಡು ಮಕ್ಕಳು ಆಗಿದ್ದಾವೆ. ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಭಾಳಷ್ಟು ಎಲ್ಲ ಕೇಳಿದ್ದೀವಿ. ಅವರು ಬಂದು ಬೇಡ್ಕೊಂಡು ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲದೆ ಇಲ್ಲಿ ಬೆಳ್ಳಿ ತೊಟ್ಲ ಕೈಗೆ ಕಟ್ತಾರೆ. ಆಮೇಲೆ ಗಂಡು ಹುಟ್ಟಿದ ಕೂಡಲೇ ಪೇಡೆಯನ್ನು ತಂದು ಎಲ್ಲರಿಗಿಲ್ಲಿ ಪ್ರಸಾದ ನೈವೇದ್ಯ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇದು ನಮ್ಮ ಗಣಪತಿ, ಕುಮಾರ ಗಜಾನನ ಮಂಡಳ ಗಣಪತಿ ಒಂದು ವೈಶಿಷ್ಟ್ಯ. ಹೀಗೆ ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ತಮ್ಮ ಹರಕೆಯನ್ನು ಬೇಡ್ಕೊಂಡು ಪೂರೈಸಿಕೊಂಡು ಹೋದರೆ ಎಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿ ನಡೀತದೆ.